झी चोवीस तास्या कृषी सन्मान सोहळ्यातील कार्यक्रमात भाजपाचे माध्यम प्रमुख नवनाथ बन आणि सुषमा अंधारे यांच्यात चांगली जुंपल्याचं चा पाहायला मिळालं नवनाथ बन यांनी सुषमा अंधारेंना औरंगजेब फॅन क्लबच्या अध्यक्ष म्हणून डिवचलं आणि त्यानंतर दोघांमध्ये शाब्दिक चकमक झाली आहे पाहूयात औरंगजेब फॅन क्लबच्या प्रवक्त्या सुष्माता अंधारे यांनी भारतीय जनता पार्टीवर आरोप केले जोरदार आक्षेप घ्यावा लागला भारतीय जनता पार्टी हलकटपणा नाही आहे आता मी एवढा वेळ एवढा वेळ मी डिबेट मध्ये बोललो नव्हतो मी एवढा वेळ डिबेट मध्ये सुष्माताई भारतीय जनता पार्टीवर तोंडसुख देतो सुष्माताई भारतीय जनता पार्टीवर तोंडसुख करत होते त्यावेळेला मी एका बोललो नव्हतो भारतीय जनता पार्टीवर वाटेल तसे आरोप करायचे त्यावेळेला मी एकही शब्द बोललो नव्हतो भारतीय जनता पार्टीला धर्मांध म्हणताना तेव्हा मी बोललो नव्हतो आता मी जेव्हा वास्तववादी भूमिका मांडतो तेव्हा सुष्माताईने ऐकून घ्यायची हिंमत ठेवावी हलकटपणा काय आहे हे दुपण ऐकून घ्यायची तयारी ठेवा सुष्माताई हलकटपणा माईक मला माताई ऐकून घ्यायची तयारी ठेवा तुम्ही पाच मिनिटा व्याख्यान दिलं जी विनंती तुम्ही पाच मिनिटा व्याख्यान दिलं जी विनंती करतो 5 मिनिटं तुम्ही व्याख्यान दिलं आम्ही हलकटपणा म्हणता नऊना जी नऊना मोर्चा ऐकून घ्यायचं नाहीये मला बोलायचं सांगतो मुद्दा ऐकून घ्या ना ताई ऐकून घ्यायची साई सांगतो नाहीत ते अभ्यास ऐकून घ्यायची समोर शेती मातीचे प्रश्न कळत समोरच्याला बोलू देणार नाही घ्यायची सवय ठेवा औरंगजेब फॅन क्लबच्या प्रवक्त्याला ऐकून घ्यायची सवय नाही मी शांत आहे ऐकून घ्या मी विनंती करतो सुरुवात तुम्ही केलेली आहे ऐकून घ्या ताई ऐकून घ्यायची सवय ठेवा नवनाजी हे दिवस तुम्ही ऐकून घेत नव्हता आता किमान ऐकावं लागेल तुम्हाला नवनाजी काय म्हणतो ते ऐकावं लागेल बांधील नाहीत कुठे नाही सर्वसामान्य महाराष्ट्राचे बांधील आहेत सर्वसामान्य महाराष्ट्राचे बांधील आहेत सर्वसामान्य नागरिकांचे बांधलेले आहेत सर्वसामान्य नागरिकांचे बांधलेले आहेत आजपर्यंत आम्ही म्हणेल तसं होतो तुम्हाला जेव्हा उत्तर देतो ना मी पाच मिनिट व्याख्यान दिलं आम्ही ऐकलं आता आमचंही ऐका मी दोघांना पण मिनिट शांत राहत आज दोन बोलत नाही नवना जिवाय तुमचं शांतपणे बोलताना मी बोललो का एका शब्दात ऐका मी जेव्हा बोलतो बोलतोय नवनाथजी नवनाथजी मी विनंती करतोय मी विनंती करतोय म्हणून थांबा काही विनंती करतोय आता मला मी विनंती अपेक्षित येणार देणार तुम्हाला वेळ कर नवनाथजी एक मिनिट द्या मला एक मिनिट द्या तुमच्याकडे येणार मला सगळ्या टीमला आणि इथे बसलेल्या सगळ्या लोकांना अपेक्षा आहे मी, <सा> मी… है। है है। थी थी तुम्हाला मिरचा सण आहे कृषी आणि शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत शेती मातीवर बोला शेती माती सुरुवात तुम्ही धर्मांध पासून केली सुरुवात तुम्ही धर्माच्या राजकारण केली तुम्ही हवं तसं धर्माच्या राजकारणाबद्दल भारतीय जनता पार्टी बोलण्याबद्दल बोलणार आणि आम्ही तुम्हाला वास्तववादी औरंगजेब फॅन क्लब म्हणलं तर लगेच तुम्हाला मिरच्या झोपणार झोम समोरच्या आज फॅन क्लब